मनमोकळी भटकंतीमध्ये आज आपण आलोय पुरंदर तालुक्यातील बोपगावच्या कानिफनाथ गडावरील दत्तजयंती सोहळा अनुभवण्यासाठी. येथे दत्त मंदिरासमोर कीर्तन चालू आहे. कीर्तनानंतर दत्तजन्म होतो आणि त्यानंतर आरती होते.
परशुराम वामन, दो राजा राम आणि कृष्ण, भक्त कलंकी अवतार लिया, भक्तजनों के काजा. मग हे अवतार सगळे घेतले, मग घेतलेल्या अवतारात केलं काय? दुर्जनाशी संहारी, भक्ताचं संरक्षण केलं आणि दुर्जनाचा संहार केला सगळ्या देवांनी. पण हे एकच देव असे, दत्तदेव असे की या दत्तदेवांनी आयुध सगळी नाही का घेऊन या, चक्रगदा चक्रगदा घेतात नाही का, शंख चक्रगदा हाती, पायी खडावा गरजती, सगळे शस्त्र घेतात पण कोणाला मारीत नाही. विठ्ठल विठ्ठल. सगळे शस्त्र असताना कोणाला का मारलं नाही? तर ते दिगंबर आहे. म्हणून म्हणतो Digambara Digambara श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हो, दिगंबर आहे म्हणजे अंगावर वस्त्र सुद्धा नाही. अठरा बार वनस्पती फुले फळे उलट, वावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, जागरी कुलश्रिया राज्य राणी ते सुख सांडोनिया, आसया योग सेवी परिये मदरसा सोहम गुजरे बाळा, परिये गे परिये गे परिये गे मदरसा सोहम जोजोरे सोहम जोजोरे सोहम जोजोरे बाळा. अठरा भार वनस्पती फुले फुले गळती बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहते ज्या घरी कुलश्रिया राज्य राणी व संपत्ती. हे राज्य राज्य टाकून गेले ते काय वेडे म्हणावे? सर्व संघ परित्याग केलेले राजे जसे दिगंबर अवस्थेला प्राप्त झाले भरत महाराज, त्या पद्धतीने आमचे दत्तात्रय महाराज असे दिगंबर अवस्था. यदुराजाला टेन्शन आलं होतं, टेन्शन टेन्शन कळतं ना, टेन्शन, तणाव, ताण, त्याला पूर्वी ताण म्हणायचे किंवा त्याला ताप म्हणायचे, ताप. विठ्ठल विठ्ठल. आता टेन्शन झालेला त्याला ते आता असं वाटत होतं की जेवण जीव दिलेला बरा राजा माणूस. तर त्या अशा यदुराजाला या दिगंबर अवस्थेत बसलेल्या दत्तात्रय महाराजांनी मी चोवीस गुरु कसे केले, कोणकोणत्या गुरुकडून कोणता गुण घेतला हे ते यदुराजाला सांगितले. दिगंबर अवस्था आहे भगवंताची. दत्तात्रय महाराज पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश नाही का, टिटवी आहे, कबूतर आहे, कोळी कीटक आहे नाही का, मधमाशी आहे, त्याचबरोबर हत्ती आहे, हरिण आहे, त्याचबरोबर आणि मध गोळा करणार आहे, एक सुतार आहे नाही का, एक बालिका आहे, एक कुमारिका आहे, पुन्हा बालिका म्हणजे बाळ, बाळ बाळ आहे लहान, पुन्हा कुमारिका आहे, आणि शेवट पिंगला सुद्धा सांगितले वेश्या. विठ्ठल विठ्ठल. चोवीस गुरु केले, समुद्र मासा वगैरे असे चोवीस आहे. आता ते सिरियलने आपण जर पाहायला गेलं तर त्याला भरपूर वेळ लागेल. कोणत्या गुरुकडून कोणता गुण घेतला हे सुद्धा त्याच्यामध्ये आलेलं आहे. भागवतामध्ये अकराव्या स्कंदात येते. चला आपला भागवतमचा जरा थोडा अभ्यास चाललाय, त्याच्यामुळं आला विषय म्हणून सांगितलं. असे हे दत्तात्रय महाराज, हे दिगंबर महाराज. तर दिगंबर अवस्था अशा प्रकारची, पण सगळी शस्त्र, पण एकाही शस्त्रानं कोणाला मारलेलं नाही. पण एक लक्षात ठेवा, मारीतच नाही तो देव कसा. विठ्ठल विठ्ठल. मारित नाही तो देव कसा. दत्त महाराज मारतात कोणाला? मारलं ना त्यांनी, मारलं मारलं त्यांना. कोणाला मारलं? काम क्रोध लोभ मद मत्सर अहंकार या विकारांना मारून नाथ संप्रदाय प्रसिद्ध अशा प्रकारचा केला. विठ्ठल. अरे हे जे महाराजात यांच्यात बदल होऊ शकतो, ज्ञानोबाराय सांगतात माझे, जे फळांची व्यंकटी सांगतो. अरे माणूस मारेल, माणूस नाही मारायचा, त्याच्यातला अवगुण मारायचा आहे. कळलं का? मग दत्तात्रय महाराजांनी तेच केलं. देवाला मारावंच लागतं, एकाला एकाला मारावं लागतं आणि एकाला अभय द्यावं लागतं. पण दत्तात्रय महाराज सर्वांना अभय देतात, पण विकारांना मात्र मारतात. पण एक लक्षात ठेवा, दत्तात्रय महाराजांची भक्ती करणारा आणि तो दत्तात्रय महाराजांना शरण आलेला, त्याने एक लक्षात ठेवायचं, दत्त महाराज स्वतःचे विकार मारतातही आणि सांगतातही, अरे विकार मारल्याशिवाय माझा भक्तच होऊ शकत नाही. विठ्ठल विठ्ठल. हो म्हणून धारण केलेलं आहे. वैराग्यासाठी प्रसिद्ध अशा प्रकारचे येते. मग या आदिनाथांचे आणि दत्तात्रय महाराजांचे पुन्हा मच्छिंद्रनाथ शिष्य होतात, पुन्हा गोरक्षनाथ नाही का, गहिनीनाथ, पुन्हा गहिनीनाथांचे निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय. ही नाथ संप्रदायाची कानफाडी संप्रदायाची पद्धत आहे. विठ्ठल विठ्ठल. कानफाडी म्हणजे कान फाडीत नाही बरं का, कानफाडी म्हणजे कान फाडीत नाही. कानी जे पेरिले डोळा जे उगविले व्यापक भरले हरिविषे नाही का. इति गुह्यतमं शास्त्रमिदं उत्तम नगैत गुरु भागवती माणसा परतस्य भारत परम रहस्यातलं रहस्य. आणि ते गुरु, गुरु म्हणजे गु म्हणजे गुह्य, रू म्हणजे रूढीगत, परंपरागत रहस्य आपल्यापर्यंत येऊन पोचणे, आणि जो पोचवतो त्याला म्हणायचं गुरु. हे गुरु दत्तात्रय. आणि भगवान विष्णूंनी जे ब्रह्मदेवाला सांगावं ते ब्रह्मदेवाने अत्रींना सांगावं, अत्रींनी दत्त महाराजांना सांगावं, दत्त महाराजांनी मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराया, तसंच ते दत्तात्रय महाराज, दत्तात्रय महाराजांनी मच्छिंद्रनाथ, दत्तात्रय महाराजांनी जालिंदरनाथ, आणि जालिंदरनाथांनी कानिफनाथ. विठ्ठल विठ्ठल.
या उपाधी माझी गुप्त ते चैतन्य असे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. संतांनी जे तत्व स्वीकारलं त्या तत्वाचा तत्वमसी महाबोध वाक्याचा अनुग्रह होणे, या नाम ही संप्रदायाची दीक्षा घेणे, त्या संप्रदायाला जोडून राहणे. तेव्हा हा दत्त संप्रदाय, या दत्त संप्रदायाचा फार मोठा प्रसार अशा प्रकारचा आहे. त्या दत्त संप्रदायाचेच दत्त महाराजांचे शिष्य आणि जनार्दन स्वामीचे शिष्य एकनाथ महाराज. विठ्ठल हो, तेव्हा हे एकनाथ महाराज यांचा अधिकार एवढा मोठा. आपण ज्या देवाची सेवा करतो ना, कळलं का, आपण ज्या देवाची सेवा करतो ना त्या देवाची सेवाच करावी लागते. पण नाथांच्या बाबतीत तसं झालं नाही. दत्तात्रय महाराजांची सेवा करणारे एकनाथ महाराज दत्तात्रय महाराजांच्या सेवेला राहतात. काय म्हणून? दत्त चोपदारी करीत तसे, दत्त चोपदारी करीत तसे, हिरा म्हणे देव राजा त्यांच्या घरी, चोपदारी करीत तसे, दत्त चोपदारी करीत तसे. या म्हणे देवराजे त्यांच्या घरी अगरबत्ती. म्हणून सगळ्यांनी हात जोडा, हात जोडा. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे दिगंबर, आणि तिकडं तिकडं हात करून म्हणा तया माझा नमस्कार. तुकाराम तुकाराम ज्ञानेश्वर ज्ञानोबा
माऊली माऊली
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हो, असे ते बालक रूपातले दत्त महाराज आजच्या या पौर्णिमा तिथीला अत्रि अनुसयाच्या पुढे त्या ठिकाणी प्रस्थित झाले आणि हाच त्यांचा जन्मोत्सव आपण कानिफनाथ गडामध्ये साजरा करीत आहोत. त्या दत्त महाराजांवर पुष्पवर्षाव करायचा आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम राम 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 राम.
भगवान की जय,
आदिनाथ महाराज चैतन्य कानिफनाथ
की जय, महाराज की जय.
यथामती यथावकाश अवघाटा सरळ सरळ भावार्थ संपलेला आहे आणि कीर्तन संपलं नाही. एक मिनिट, एकच मिनिट फक्त विनयचरणी कीर्तन संपलं. झालेली कीर्तन रूपी सेवा तुम्हाला सर्व संत सज्जन श्रोत्यांच्या चरणी समर्पित करतो. सेवा करताना काय चुकलं असेल बुद्धीचा दोष, जे काय चांगलं असेल सद्गुरुदेव गुरुमंगलपुरी हेमंतपुरी सद्गुरू शंकर महाराज बबन पाटील बोकाळभूत सद्गुरू dattatreya महाराज आदी करून सीताराम बाबा सर्व संतांचे काय चुकलं असेल माफ करा. चांगलं असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. आईवडिलांची सेवा करा, जन्माचं सार्थ करा. या दत्त जयंतीला एक संकल्प करा की मी गुरु करीन म्हणून. नाम घ्या, गुरु करा, जन्माचं सार्थ करा. या सेवेसाठी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, उत्कृष्ट गायनाचार्य, हे विद्यार्थी घडवतात असे आपले गाडेकर महाराज, रवींद्र महाराज गाडेकर, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो. बागुंडे महाराजांना धन्यवाद. उत्कृष्ट अशा प्रकारची गायनाची साथ केली महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगमणी अनुप महाराज हिंडे आपणास धन्यवाद. मृदंगमणी हरिभक्ती परायण काय नाव विठ्ठल महाराजांना मनापासून धन्यवाद. पीटी मास्टर त्या ठिकाणी आपले जे त्यांना धन्यवाद. वेलेकर बाबांना धन्यवाद. ऐका बसलेल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन देवस्थानचे अध्यक्ष, सर्व सहकारी, सर्व भक्तगण, सर्वांच्या चरणी झालेली सेवा समर्पित करून अविनाश महाराज फडतरे या ठिकाणी आहेत, त्यांना धन्यवाद. याच ठिकाणी झालेल्या कीर्तन सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल.
करा क्षमा
आजच्या दत्त जयंतीच्या मंगलमय दिनी अत्यंत उत्कृष्ट अशी कीर्तन सेवा सादर केल्याबद्दल हरिभक्तपरायण चैतन्य महाराज शिंदे यांचं देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व बालकांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि आभार. त्याचप्रमाणे त्यांना ते चांगल्या प्रकारे साथ देणारे हरिभक्तपरायण गाडेकर महाराज आणि त्यांचे सर्व आळंदीचे वारकरी शिक्षण संस्था आणि त्याचप्रमाणे उत्कृष्ट गायक वादक सर्वांनीच महाराजांना चांगल्या प्रकारे साथ दिल्याबद्दल त्या सर्वांचं देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि आभार. यानंतर आरती होईल, त्याच्यानंतर पालखी मिरवणूक होईल, त्यानंतर छबिना होईल, त्यानंतर चांबळे आणि वडकी ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. धन्यवाद.
आता उठावे हरी तुका म्हणे भोग केला निवडा केला, आता उठावे आज करोनी आरती सख्य पाणी रोडा, आज पुरले लावत धन्य कालो, पहा पहावो सकळा सुंदर आज पुरले लावत धन्य कालो. हा तुका हे काळी उभा धन्य धन्य आज पूर्ण वस्तू धन्य काळ प्रेम सुप्रेम आरती बोधे दासे बाळा प्रधानी मुखावे बाळी नाना म्हणे केशव शुभ करता दुःख हरता वार्ता दोषांचे सुरली कंठी जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती रत्न खचित सोना श्री देव शोभती गौरा चरणी घालूया श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर संकटी पावावे भवानी सुरवर वंदन जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना.
अशा पद्धतीने दत्त जयंती सोहळा इथे साजरा झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.